आता आम्ही इकडं रानात आलोय बघा, म्हणजे पाठीमागच्या साईडला चालायला. हो का, हो का, हाय का?
थांब की. कमिशनर ओरडायचं.
मला चला एक छोटासा व्हिडिओ काढा. रोज चालाय तिने इकडं चालाय आलोय. इकडे कॅरेट भरलेत बघा, ह्या मावशी येतात इकडून.
तू आणे का?
ए तार इकडं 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 तार चला. हो का, इकडं पवार मावशी कशी वराडते पोर.
हा आ बघ. अयो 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 रडती वय, अयो रडती वय, Oh my God.
हो का? ए हो का,
अयो कशी रडती वय.
हे कोबीचे कॅरेट आहेत बघा. हे मस्तपैकी छान छान कोबी आहेत. हो का,
नाही
हो का? हे असं रान आहे.
काय झालं नाकाला? काय काय काय
इकडं पोरं खेळतात बघा. इकडं मस्तपैकी पोरं खेळतात. इथं दिग दीदीचं स्कूल आहे इकडं साईडला. आम्ही चालायला जातो मस्तपैकी.
खाली खाली झोप, झोप खाली.
हे येतात बघा आमच्या मैत्रिणी, तुम्हाला दाखवते.
आता सहा वाजल्यात, आता झोपून कवा उठणार?
छान वाटतंय बघा या सर्वांनी. आता आम्ही हुरडा पार्टीला येणार आहे बघा. छानपैकी हुरडा पार्टीला येणार आहे. लाईव्ह आहेत माझ्या मैत्रिणी, मला पाहतात बघा. हाय, व्हिडिओ काढतात बघा रानात त्या, तुम्हाला दाखवते हो का.
काय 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 ग बाय?
काय सांगते आजीला?
नाही नाही, रडायचं नाही, रडायचं नाही ग बाई, नाही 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 ग सोना, नाही नाही नाही.
पिशवी असू दे माझी इकडे दोन मिनिटं, मी व्हिडिओ करते.
नाही ग बाई सोना, रडू नको, रडू नको, हं, रडू नको, रडू नको, रडू नको.
आ
पळू नको, पळू नको तिथे, तू तर पळू नको.
हळूहळू मी येते.
बर बर जा. हो का, कसला फ्रेश फ्लावर आहे. काय फ्लावरच आहे ना?
हा हा फ्लावर आहे.
फ्लावर आहे हो का, कसला फ्रेश फ्रेश,
किलोचा असेल हो.
लय मोठे मोठे फ्लावर आहे. माझ्या नवऱ्याने फोन केला.
ए चला, अरे चला इकडं.
हो का? आव माझी पोरगी राहिली की का आव?
लगी नाही मी त्याला त्याला माझी.
हो का, हाय करा.
ए माझी.
हाय कर.
हाय.
हम्म फ्रेंड सर्कल आहे आमचं बघा. आम्ही चाला येतो असं. मला ह्या चालाय घेऊन येतात बघा. नाही म्हटलं तरी घेऊन येतात ह्या वडत तोडत, पण जावं लागतं.
हा, थोडस फिरल्यानंतर बरं वाटतं ना हो.
मैत्रीण आहे ना.
हा मैत्रिणी, जीवा भावाच्या मैत्रिणी आहेत माझ्या खूप बर का.
दिल नाही लगता.
<laughs> इकडे पोर ए बया, त्या दिवशी स्नेक निघलेला बर का इथं. किती आहे का बघितलं?
इकडे दाखवा की इकडे.
हा
चला, मोठा स्नेक आलाय.
बस आहे. ए, नीट चाला.
हिला दाखवायचे, हिला दाखवा.
हो का, ही चिव आपली लय अडागत करते. हो का, हो का.
भैया, अरे
ए हो हो.
त्यांना दाखवायचे.
हे आमच्या स्वातीताई बघा, हो का, गाणं म्हणतात लय, गायिका आहेत त्या.
त्यांना डान्स तर खूप सुंदर येतो.
डान्स खूप येतो बर का. आता एकतीस डिसेंबरला मस्तपैकी आम्ही जंगी तयारी करणार आहे.
मी काय म्हणते, अं, हे करू.
हाय रवीना, कसे आहे? बरी आहे का? कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
दाखव रवीना.
माझी आठवण कोणाला येत नाही हे मला माहिती झालंय, त्यामुळे आता काय नाही.
दाखव रवीना, रवीना,
आता मी इथनं पुढं कोणाला नाही बोलणार बाबा.
रवीना.
खाली बघून चाला बाई.
का व?
अहो, दगड आहे ते हो.
हा बाई, काय हो, मी किती घाबरले.
ए माजिद, इधर क्या है रे?
ए हो का, इकडं इकडच्या साईडला आहे का नाही
त्या दोघांना दाखवा, त्या दोघांना. बच्चा पार्टी.
त्या रस्त्याने.
कंस आहे ती बघा. तो माणूस काय देत नाही, लय चंगट्या भोकाचा या, देतच नाही, अजिबात देत नाही.
ए, ह्याच्या ह्याच्या व्हिडिओ करते.
करायचं का आता? हो का, दोस्तीवर व्हिडिओ चालू आहे ह्यांचा आता.
असं करूया.
हाय हाय हाय.
ते ठेवा की तुमचं.
बरं चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही रील्स काढतोय.